जुन्नर तालुक्यातील नारायणगाव या ठिकाणी आहे. माझ्यासोबत आहेत सचिन तोडकर, न्यूज 18चे पत्रकार आहेत. गेले काही दिवसांपासून त्यांनी सातत्याने बोगस कामगार नोंदणीच्या मेळाव्याच्या बातम्या दाखवलेल्या होत्या आणि समाजातून याबाबत तीव्र संतापाची लाट देखील आलेली होती. अशातच आज नारायणगाव या ठिकाणी कामगार नोंदणीचा मेळावा देखील आयोजित करण्यात आलेला होता. 500 ते 700 लोकांची त्या ठिकाणी उपस्थिती होती. त्या कार्यक्रमात नक्की कशा पद्धतीचं हे बोगस कामगार नोंदणी केली जाते याचं वृत्तांचा आढावा यासाठी गेले होते आणि नंतर एक व्हिडिओ प्रसारित झाला की त्याच्यामध्ये त्यांच्या गाडीची काच फोडण्यात आलेली आहे आणि त्यांना मारहाण करण्याचा देखील प्रयत्न झालेला आहे. इतर काही पत्रकार होते, त्यांचे सुद्धा मोबाईल हिसकावून घ्यायचा आणि गाडीला घेराव टाकून गाडी अडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. तोडकर साहेब, जरा तर काय सांगाल तुम्ही? आता तुम्ही सकाळी गेला होता तिथं नारायणगावला, माहिती कशी मिळाली तिथं कॅम्प होणार म्हणून?
ज्यांनी हा कॅम्प आयोजित केला होता त्यांनी व्हॉट्सअपवरती एक मेसेज प्रसारित केला होता की नारायणगाव या ठिकाणी आज बायोमेट्रिकचा, म्हणजे ज्या कामगारांना भाड्यांचं लाभ हवा आहे त्याच्यासाठी आज हे घ्यावं काय बायोमेट्रिकचा कॅम्प आयोजित केला होता, असा व्हॉट्सअप मेसेज त्यांनी व्हायरल केला होता. व्हॉट्सअप मेसेज माझ्यापर्यंत आला, मग तो ॲक्च्युली आपण गेले 2 दिवस याच्यावरती हा विषय मांडतोय चॅनलवरती की कशा पद्धतीने नोंदणीमध्ये भ्रष्टाचार आहे हा विषय आपण मांडतोय आणि खाजगी एजंटांचा कसा सुळसुळाट आहे हा विषय पण आपण मांडतोय. तर त्या अनुषंगाने हा नक्की काय कॅम्प आहे हे पाहण्यासाठी मी आलो. तिथं मला तो कॅम्प जाणवला. बाहेर काही लोक बसली होती जी सगळी तातडी होती, त्यांचं बायोमेट्रिक नोंदणी करून घेतली होती. त्यांच्या मी बातम्या घेतल्या, त्यांच्या बाईट घेतल्या आणि त्यातून ज्या एजंटाच्या विरोधात मी लढतोय त्या एजंटांनी चिडून माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मला आरेरावी करण्याचा प्रयत्न केला. मारहाण काय झाली नाही. माझ्या गाडीवरती एक दगड टाकला, माझ्या गाडीची काच फुटली.
नक्की तुम्ही 2-3 दिवसापासून बातम्या करता, या योजनेमध्ये घोटाळा होतोय असं तुम्ही त्या बातम्यातून सांगत आहेत, बातम्यामध्ये निवेदक देखील ते सांगताय. नक्की कशा पद्धतीचा घोटाळा होतोय?
जी बांधकाम कल्याणकारी मंडळाची अधिकृत साईट आहे त्या अधिकृत साईटवरती 1 रुपयात बांधकाम कामगाराची नोंदणी व्हावी असे स्पष्ट उल्लेख आहेत. असं असताना बाकी पुणे जिल्ह्यामध्येच ह्या नोंदणी करताना महिलांकडनं किंवा बांधकाम कामगारांकडनं 1000 ते 1200 रुपये घेतले जात आहेत. त्याचबरोबर जे भांड्यांचा लाभ आहे तो भांड्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी 1500 रुपये घेतले जात आहेत. त्याच्याविरोधात मी आवाज उठवतोय आणि याच्यामुळे जर काही खाजगी एजंट कोण असतील त्यांना जर काही त्रास होणार असेल तर त्यांनी माझ्यावरती हल्ला केला काय, एक हल्ला केला काय, 2 हल्ला केला काय, जी बाजू मी मांडतोय सर्वसामान्यांना 1 रुपयामध्ये ही योजना मिळाली पाहिजे. त्याचे जर 1000 रुपये घेतले जात असतील तर हे चुकीचं आहे. चूक दाखवण्याचं मी काम करतोय. माझ्यावर हल्ला झाला तरी हे काम मी थांबवणार नाही. माझा कोणाही स्थानिक नागरिकांवरती किंवा ज्या महिलांचा हा कॅम्प रद्द झाला, त्यांचा रोष मी समजू शकतो. माझा कुणावरतीही माझी काही तक्रार नाही. मात्र जे खाजगी एजंट आहेत त्यांनी माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. असा हल्ला केला तरी मी थांबणार नाही.
एकूणच नारायणगावमध्ये 7 ते 8 कार्यालय आहे. प्रत्येक कार्यालयाकडं 2-2, 2.5-2.5 हजार कर्मचाऱ्यांची नोंदणी झालेली आहे. मग जर समजा 15 ते 20 हजार कर्मचारी जर एका गावामध्ये असतील तर मग पश्चिम बंगालहून बांधकाम कामगार का मागावं लागतं?
साहेब, हा विषय माझा नाही, हा विषय बांधकाम कल्याण आयुक्तांचा विषय आहे. हा विषय तुम्ही कृपया बांधकाम कल्याण आयुक्तांना विचारलं तर बरं होईल.
साहेब, तुम्ही आज तिथं त्या ठिकाणी गेलात, गेल्याच्या नंतर काय घडलं?
मला असं कळलं होतं की इथं बायोमेट्रिक घेणार आहे. ज्यावेळेस मी गेलो तर त्यावेळेस त्यांनी आम्ही आल्याचं त्यांच्याकडे लक्षात आलं असेल, इथं जो कॅम्प चालू होता त्याच्यानंतर तिथं बायोमेट्रिक नव्हतं. मी काही त्यांना डिस्टर्ब केलं नाही. मी त्यांच्यासोबत चर्चा केली, ऑन कॅमेरा चर्चा केली आणि मी तिथून निघून गेलो. मला असं कळलं की 12 वाजता बायोमेट्रिकची टीम येणार आहे. मग मी 12 वाजता बायोमेट्रिक आहे का नाही ते पाहायला गेलो, तर बायोमेट्रिक नव्हतं. मी बाहेर होतो. बाहेर काही लोक बसले होते, ते ज्यांनी याच्यावरती आक्षेप घेतला का आम्हाला सकाळी 8 वाजता बोलवलंय, बायोमेट्रिकसाठी बोलवलंय आणि आमचं बायोमेट्रिक घेतलेलं नाही. त्यामुळे मग मी त्याला विचारलं की काय प्रकार, ते म्हटलं बायोमेट्रिकला बोलवलं आम्हाला, आमच्याकडे मेसेज आहेत. त्यांनी त्यांच्या मोबाईलवर मेसेज दाखवले. मग मी त्याच्या बाईट घेतल्या की बाबा इथं बायोमेट्रिकचा कॅम्प होता. मग त्यांनी ज्यावेळेस बाईट दिला त्यावेळेस मग ही जी काही खाजगी एजंट लॉबी असेल ती चौथळी त्यांनी काही लोक माझ्या अंगावर सोडली. ती लोक कोण होती हे मला माहीत नाही, ती सगळी अननोन होती. हा जो काही प्रकार आहे, हा जे खाजगी एजंट या योजनेत सहभागी आहेत, ज्यांची दुकानदारी कदाचित माझ्या बातमीमुळे बंद पडणार असेल, त्या खाजगी एजंट लोकांचाच हा सगळा उपद्व्याप आहे. त्यांनी माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण अशा बेड हल्ल्याला मी घाबरत नाही. हल्ला झाला तरी जनतेला न्याय देण्याचं माझं काम चालू आहे. ज्या सर्वसामान्य बांधकाम मजूर आहेत त्यांना 1 रुपयात ही योजना मिळावी, ही मागणी मी सतत लावून धरली आणि इथून पुढेही ही मागणी मी लावून धरण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर शिष्यवृत्तीमध्ये ज्यांनी पैसे खाण्याचा प्रयत्न केलाय त्यांच्याबद्दलही आपण आवाज उठवलाय, तर ही पण काही प्रकरणं भविष्यात उघड होतील.
तिथं तुमच्या काही महिलांनी असा आरोप केला का तुम्ही काही महिलांना लगट करण्याचा किंवा हात लावायचा प्रयत्न केला, नक्की काय घडलं?
साहेब, तुमच्याच चॅनलवरती बातमी प्रसारित झाली आहे. जो व्हिडिओ तुमच्याकडे आहे तुम्ही तो व्हिडिओ चेक करा. तिथे एकच नाही तर जवळपास 20 लोकांनी व्हिडिओ काढलेले आहेत. मी माझ्या गाडीतून बाहेर आलोय, मी हात वरती करून उभा आहे. तुम्ही तुमच्या व्हिडिओतला शहानिशा करावी. 10-20 लोकांचे व्हिडिओ आहेत, सगळ्यांची शहानिशा करावी. व्हिडिओ दिसलाय बघा, कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस एखादं प्रकरण मिटत नाही तर आपल्याला पद्धत आहे का त्याला क्रॉस कंप्लीट करायची, काहीतरी त्याच्यावरती चाल ढकल जोडायची, असा प्रकार करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. एजंट लोक जे गव्हर्नमेंटला फसवतात ते काहीही हे करू शकतात. त्यामुळे माझी कोणत्याही स्थानिक नागरिक किंवा महिलांबद्दल तक्रार नाही. पण खाजगी एजंटांना कदाचित माझं काम फसवलं असेल, त्यांची दुकानदारी बंद होती, त्यामुळे ते माझ्यावरती हल्ला करणार हे स्वाभाविक आहे आणि त्याचा मला माझ्या कामावरती कोणताही परिणाम होणार नाही.
बरं, आता मला सांगा का त्यांनी असा एक आरोप केलेला आहे, तुम्ही त्यांना 12:30च्या सुमारास फोन केला मित्र नावाच्या तिथल्या आयोजकाला आणि त्याला फोन करून तुम्ही 10 लाख रुपयाची मागणी केली.
हा हा, 2च मिनिटं. जो फोन आहे, मला असं कळलं का त्यांनी स्टेजवर सांगितलंय की पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे. आपण तो फोन ऐकू तुम्हाला.
फोन केला होता तुम्ही?
हा, तुम्ही तुम्हाला फोन ऐकतो ना सगळा. मी त्यांना सांगितलं का तुम्ही असं कशाला सांगताय स्टेजवरती की पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे. मी ऍक्च्युली नाश्ता करत होतो, मी कुठं मीटिंग नाही. मी काय सांगितलं, माझी काही मीटिंग नाही, मीटिंग नाही. मला मीटिंग करायचं मी जनतेबरोबर करत. 1-2 मिनिटं आपण तो फोन तुम्हाला मी दाखवतो. एकच मिनिट, हे घ्या, जरा जवळ घेतलं तर बरं होईल.
किती वाजता फोन केलाय?
हॅलो,
नाही, याचं टायमिंग नाही.
ऐका ना, तुम्ही तिथे स्टेजवर सांगताय का पत्रकारांसंग मीटिंग चालू आहे, माझी कुणाची मीटिंग चालू नाही. तुम्ही चुकीचे पसरू नका, माझी माणसं तिथे आतमध्ये आहे.
काय झालं?
तुम्ही तिथे सांगताय की माझी मीटिंग चालू आहे, तुम्ही स्टेजवर सांगताय का पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे, माझी कुणाचीही मीटिंग चालू नाहीये.
कोण म्हटलं
तिथे तुम्ही स्टेजवर सांगताय तिथं लोकांना की पत्रकाराची मीटिंग चालू आहे म्हणून.
असं? कोण म्हटलं तुम्हाला?
माझी माणसं आहेत आमच्या कॅम्पमध्ये हो.
मग ते माणसांना आहे ना चुकीची माहिती देऊ नका म्हणा.
हा, ते तुम्ही तिथं सांगू नका ना पत्रकार मीटिंग चालू सांगू नका म्हणून तिथं. मी कुणाची मीटिंग करणार नाही. मला काय करायचं कॅम्पमध्ये येऊन करत, मला जे मीटिंग करायचं असेल ना मी जनतेमध्ये करेल.
नाही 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 नाही. अच्छा, मी तुम्हाला काय बोललो, ते आले 2 मिनिटं तुम्हाला त्यांच्याशी बोला, तुमचं काय असेल तुम्ही बघून घ्या ना. आमचं काय त्याच्यामध्ये रोलच येत नाही.
मला काही नको, मला काहीच नाही, मला वाजवायचे, मला वाजवायचे, मला काय, मला कोणाची मीटिंग नाही करायची, काय नाही काय नाही.
तुम्हाला अगोदर पण बोललो, ऐका ना मला. बर बर बर.
हा, मी कॅम्पसाठी आलोय.
ते तुमची इच्छा, त्याला काय आमचं हे नाही म्हणा.
मी कॅम्प आता मी आलोय कॅम्पसाठी, कॅम्पचे.
बघा, चुकीचं करत असेल समजा तुम्ही 100% तुम्ही ते हे करा म्हणून आमचं म्हणणं आहे.
हा, मी आलोय कॅम्पसाठी, कॅम्पचे ठमठाम झालं की मी इथे येते होतो.
बर बर.
हा
बरोबर आहे, 1 मिनिट 7 सेकंदाचा कॉल आहे, तर काही मागणी तर केलेली दिसत नाही.
हा, क्लिअर विषय आहे. ऐका, याच्यात ते मला म्हणतायत ते लोक आले, तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा करा. म्हटलं मला चर्चा करायची नाहीये, मला काही नको याच्यामध्ये. आणि जर मला काय करायचं असतं तर माझे यापूर्वी मी एवढा विषय वाजवलेले आहेत ना.
म्हणजे हा 10 लाख रुपयाचा खंडणीचा तुमच्यावर खोटा गुन्हा करायचा प्रयत्न चालू आहे.
तुम्ही सर्व पत्रकार आहात. गेले 2 दिवस याच्यावरती मी काही रिपोर्ट सादर केलेले आहेत. ज्यावेळेस एखादी बातमी एवढी वाजली जाते, माझा 20 वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. या 20 वर्षाच्या ट्रॅक रेकॉर्डवरती माझ्यावरती आतापर्यंत सिंगलही आरोप झालेला नाही. तुम्ही कधीही शनिशा करू शकता. आणि ज्यावेळेस एखादं प्रकरण 2-2 दिवस वाचतं त्याच्यानंतर अशा काही गोष्टी होत नसतात, हे तुम्ही सगळे जाणता. आणि जर मला खाजगी एजंटांची बदनामी झाली असेल तर माझी बदनामीचा प्रयत्न होणार, ते तसा बदनामीचा प्रयत्न करता येते. माझं काही मी 1 किंवा 2 महिने पत्रकारिता करत नाही संदीपजी. माझा 20 वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड आहे आणि तुम्ही कधीही चेक करा.
आता कुणाविरोधात तक्रार दिली आपण?
मी अजून कोणावर तक्रार दिलेली नाही. माझी स्थानिक नागरिकांबद्दल काही म्हणणं नाही किंवा महिलांबद्दल माझं काही म्हणणं नाही. ज्या खाजगी एजंटांच्या विरोधात मी लढतोय त्या खाजगी एजंटांनी माझ्यावरती हल्ला करून आणलेला आहे. त्या खाजगी एजंटांच्या विरोधातच मी तक्रार देणार आहे. त्यांचा फेस अननोन आहे. नक्की कोण कोण खाजगी एजंट आहे हे मला अजून आयडेंटिफाय नाही. त्यामुळं नाही, तसं नाही सांगता येत तुम्हाला.
किती लोकांना विरुद्ध तक्रार देणार आहात?
आता काही मॉब सायकोलॉजी असते ते मला आता मॉब कोण काउंट करणार आहे.
हल्ला किती लोकांनी केला?
पण खाजगी एजंटांनी त्या माझ्यावर हल्ला केला एवढीच माझी तक्रार आहे. पोलीस त्याचा शोध घेतील.